नमस्कार मंडळी, चला आपण आज बनवूयात मस्तपैकी बाजरीची भाकरी आणि हरभऱ्याची भाजी. हे बघा, मी इथे छान अशी बाजरीची भाकरी एक थापली आहे आणि ही एक छानपैकी दोन्ही साईडनी अशी मस्तपैकी भाजून घेते आहे. या मी पहिलेच अगोदरही या दोन भाकरी बनवून घेतल्या आहेत, तर तुम्ही ते पाहू शकता, एकदम अशा व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत त्या मी. तर भाकरी रेडी तर आहेत, आपण भाजीचं साहित्य बघूया. हे आहे लसूण, जाडसर वाटलेले शेंगदाणे, नंतर इथे घेतले मी थोडंसं बेसन पीठ, हरभऱ्याची भाजी आणि थोडीशी इथे घेतलेली आहे मी मूगडाळ. आता याला फोडणी देऊन घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे, तर त्या तेलात आपण आता इथे छान अशी मस्त मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की नंतर थोडंसं त्यात आपण जिरं ॲड करूयात. मोहरी आणि जिरे छान असे तडतडले की नंतर त्यात आपण थोडासा असा लसूण टाकूया. लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. लसूण छान असा लालसर होईस्तोवर परतवून घ्यायचा. लसूण छान असा परतला लालसर की त्यानंतर त्यात आपण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता. दीड चम्मच असं इथे तिखट टाकत आहे. तिखट टाकल्यानंतर थोडीशी पाव चमचा इथे हळद टाकायची आणि ते छानपैकी असं हलवून घ्यायचं. छान त्याला तेल सुटेल असं इथपर. नंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त असं पाणी टाकू शकता. मी इथे अर्धा गंज असं म्हणजे पुरेल आमच्या सगळ्यांना एवढं मी इथे पाणी टाकत आहे. पाणी टाकलं की ह्याला छान अशी एक मस्तपैकी उकळी आणून देऊया आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात मीठ टाका, कमी जास्त जसं तुम्हाला लागेल तसं. आणि नंतर ह्या भाजीला छान अशी उकळी आली की जे मी तुम्हाला साहित्य दाखवलं होतं बेसन पीठ वगैरे ते सगळं एकजीव करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून ही छान भाजी असतं मस्तपैकी हटून घेऊयात. आमच्या इकडे अशी भाजी बेसन काही हटण्यासाठी एक प्रकारची काडी बनवली जाते. तुमच्याकडे काय असतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी छान अशी भाजी हलवून घेऊ, जेणेकरून बेसन पिठाची अशी गाठ बनणार नाही. छान अशी भाजी हलवून घेतली की त्यानंतर ती थोडा वेळ छानपैकी वाफवून घ्यायची, जेणेकरून त्याच्यातल्या सगळ्या गाठी फुटून जातील आणि भाजीत म्हणजे काही गाठ त्यामध्ये राहणार नाही. हे बघा, ही अशी मस्तपैकी आपली भाजी आता तयार आहे. गरमागरम भाजी आणि भाकरी मस्त लागते.